गंगापूर तालुक्यातील सोलेगाव येथील 2019च्या ग्रामपंचायत निवडणुकीत हरीभाऊ चव्हाण यांची सोलेगाव ग्रामपंचायत निवडणुकीत बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीबद्दल सोलेगावचे सरपंच कैलास पवार यांच्या शुभ हस्ते हरीभाऊ चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला आहे. या प्रसंगी हाजी कासम पटेल, बंडू गोरे, गवणाजी पवार, सौ कुसुमबाई पवार, विनायक गोरे व ग्रामस्थ उपस्थित होते.
या निवडणुकीमध्ये यापूर्वी दोनच पॅनल राहायचे, पण काही कारणास्तव आम्हाला न्याय नाही मिळाला, त्यामुळं आम्ही तिसरी आघाडी स्थापना केली आणि या तिसरी आघाडीचा आम्हाला भरभराट असं यश आलं. पण पुन्हा 2019मध्ये पोटनिवडणूक लागली आणि त्यामध्ये आम्हाला गावकऱ्यांनी दुसऱ्या पॅनलना कोणी फॉर्म न भरता तिसरी आघाडीला उमेदवारीचा चान्स दिला आणि आम्ही त्यानिमित्तानं या गावामध्ये 3 वार्डमध्ये हरिभाऊ एकनाथ चव्हाण यांचा फॉर्म भरला OBCमधून आणि त्यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल सर्व पॅनलचे, सर्व गावाचे मी आभार व्यक्त करतो.